अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. स्वामी प्रिय बाळांनो, आज हा संदेश तुमच्याकरता स्वामी माऊली देत आहेत, तेव्हा शेवटपर्यंत श्रद्धापूर्वक हा संदेश ऐकावा. स्वामी म्हणतात, बाळा, माझी कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुम्हाला जी काही चिंता आहे ती व्यर्थ आहे, कारण मी तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही ज्या क्षणाला माझी प्रार्थना करता, विनंती करता, तर मग कशाला घाबरता? कुठलेही कारण असू द्या, पण घाबरू नका. ज्या काही गोष्टींचा सामना करताना तुम्हाला भय वाटत आहे, भीती वाटत आहे, त्या क्षणाला माझे स्मरण करा, कारण मी सतत तुमच्या बरोबर आहे हे विसरू नका. देव कधीही तुम्हाला अशा ठिकाणी एकटे पडू देणार नाही ज्या ठिकाणी तुम्हाला काही भय वाटते, भीती वाटते. देव म्हणतात, फक्त तू माझे मनापासून स्मरण कर आणि त्याच्या पुढच्या क्षणी माझे चमत्कार, माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येतील. बाळा, तुझ्या स्मरण केल्याने मी तत्परतेने तुझ्यापर्यंत येतो याचा अनुभव तू कित्येकदा घेतला असेल. स्वामी म्हणतात, बाळा, तू नाम घेतो म्हणून मी तुझ्या मागे पुढे आहे. काही लोक देवांकडे येताना घाबरतात, पण तसे करू नका. आमचे आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याणकारी आहेत. तुम्ही जेव्हा देवाला चमत्कारांसाठी, आशीर्वादांसाठी प्रार्थना करता, तेव्हा देव तुमच्या दिशेने ते आशीर्वाद, चमत्कार पाठवत आहेत यावर विश्वास ठेवा. कधीकधी काही गोष्टींना वेळ लागतो, तो तुमच्या हितासाठी, कारण देव तुमच्याकडे जे काही पाठवू इच्छितात ते सर्व काही चांगल्या गोष्टींसाठी, तुमच्या प्रगतीसाठी, तुमच्या आनंदासाठी. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तुला उंच उठायचे आहे, त्यासाठी तुला एक संधी दिल्या जात आहे. पुढील काळात माझे आशीर्वाद तुमच्यासाठी ती संधी निर्माण करतील आणि तुमच्यासाठी ते सुखाचे, आनंदाचे क्षण येतील ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात.
जे कोणी त्या प्रेमासाठी प्रार्थना करू इच्छितात त्या नात्यातील ती भावना त्यांना प्राप्त करायची आहे, त्या नात्यातील तो गोडवा प्राप्त करायचा आहे, तेव्हा देवांवर विश्वास ठेवा की तुमचे नाते इथून घट्ट होणार आहे, तुमच्यात ते सुसंवाद होणार आहेत. जर तुम्ही आजपर्यंत खूप काही संघर्ष पाहिला आहे तर आता तुमचे संघर्षाचे शेवटचे दिवस आहेत आणि इथून पुढे तुमच्या आयुष्यातील हा सर्व काही संघर्ष संपण्याच्या स्थितीत जात आहे. तुम्ही आता अशा उंबरठ्यावर पाऊल देत आहात जिथे पुढे तुम्हाला सुख, समाधान आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुमचे ते नाते सुसंवादासहित तुम्हाला प्राप्त होईल, त्यातील आनंद तुम्हाला अधिक प्राप्त होईल. देव म्हणतात, माझ्याकडे जो कोणी आनंदासाठी, सुखासाठी प्रार्थना करत आहे त्याची प्रार्थना मी ऐकतो आणि त्याचे उत्तरही त्याला लवकरच मिळेल. एक आनंद आणि त्याच्यासोबत तुम्हाला खूप काही समाधान प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, तू जेव्हा मनात ते समाधान आणि आनंद ठेवशील तेव्हा अधिक प्रसन्न होशील. स्वामी म्हणतात, मागील काही लोकांनी तुम्हाला असा त्रास दिला आहे, काही वेदना तुमच्या मनाला झाला आहे, काही संतापही तुमच्या मनाला झाला आहे, पण ते सर्व काही काळानुसार मागे टाका, कारण माझे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत, माझे चमत्कार तुमच्यासाठी येत आहेत. ज्यांनी तुम्हाला खूप काही दुखावले आहे, काही असे बोलले आहेत जे तुमच्या मनाला रुचले नाही, ते सर्व काही मागे सोडा, कारण ते त्यांच्या कर्माचे फळ लवकरच प्राप्त करणार आहेत. बाळा, जेव्हा कुणी कुणाचे मन दुखावतो आणि त्या आनंदात स्वतःला सुखी मानतो तेव्हा परमेश्वर त्याकडे दुर्लक्ष करत नाही, याचा अनुभव तुम्ही घेणार आहात. ज्यांनी तुम्हाला रडवले आहे, दुःखी केले आहे, त्या यातना दिल्या आहेत आणि खूप काही त्रासात असताना ते आनंदित राहून तुम्हाला दुर्लक्षित केले आहे, अशा व्यक्तींना देवही माफी देत नाही.
बाळा, असे काही लोक तुम्हाला खूप काही रडवतात, तुम्हाला त्या वेदना पोहोचवतात, कारण त्यांचे मन देवातही लागत नाही, त्यांचे मन एकाग्र होत नाही. असेच व्यक्ती दुसऱ्यांना त्रास निरंतर देऊ इच्छितात. त्यांच्यासमोर त्यांची ध्येय निश्चित नसतात, त्यांना कुठले कार्य करायचे आहे हे देखील ठाऊक नसते. अशा वेळेस ते इतरांना त्रास देण्याचे कार्य करतात. त्यांच्याकडे कुठल्याही मर्यादा नसतात. ते त्या मर्यादांना ओलांडून प्रत्येक वेळेस दुसऱ्यांना दुःख देण्याचे कार्य करतात, पण देव त्यांना माफी देत नाही. कधीकधी तुम्ही ज्यांच्यासाठी सर्वाधिक आनंद देण्याचा प्रयत्न करता तीच लोक तुम्हाला खूप काही दुःखाश्रू आणण्याचा कारणीभूत ठरतात. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. असे काही नाते, असे काही लोक तुमच्याही आजूबाजूला असतील, असे तुम्हाला अनुभव आले असतील तर होय म्हणून टाईप करा. त्यावर स्वामी म्हणतात, बाळा, त्याकडे दुर्लक्ष कर, कारण जेव्हा त्यांची योग्य वेळ येईल तेव्हा त्यांना ती शिक्षा देण्यात येईल. त्या क्षणाला तुम्ही ती शिक्षा होताना त्यांना पाहाल. त्यांना त्या सर्व काही दुःखातून जावे लागेल, कारण त्यांनी कुणाचे मन दुखावले आहे. ही काही चांगली गोष्ट नाही. जेव्हा कुणी कुणाचे मन दुखावतात, कुणाला यातना देऊन आनंदित होण्याचा प्रयत्न करतात, पण खरंच ते आनंदी होतात का? नाही. काही काळानंतरच त्यांना त्यांच्या कर्माची शिक्षा ही भोगावीच लागते, कारण या चैतन्य शक्तीचा आशीर्वाद निरंतर प्रत्येकाच्या समोर आहे. जेव्हा तुम्ही चांगले कर्म करता तेव्हा तुम्ही सर्व काही चांगलं आकर्षित करता, आणि जेव्हा तुम्ही वाईट कर्म करता तेव्हा ही चैतन्य शक्ती तुम्हाला त्याचे फळ देण्यासाठी तत्पर होते. या ब्रह्मांडाचे नियम आहेत, जे तुम्ही द्याल ते दुपटीने तुम्हाला परत मिळेल. मग तुम्ही सांगा, जर तुम्ही एखाद्याला यातना दिल्यात तर त्या परत येतील ना? म्हणूनच निरंतर वागताना समजुतीने चांगल्या तऱ्हेने वागा, कारण जेव्हा चैतन्य शक्तीचा नियम आहे की जे द्याल ते परत मिळणार आहे हे माहीत असतानाही काही वाईट कर्म टाळता येईल तितके टाळा. कुणाचे मन दुखावल्या जाणार नाही असे कर्म करा. जर तुम्ही कुणाला हसवू शकला नाहीत, आनंद देऊ शकला नाहीत, तर कुणाच्या डोळ्यात अश्रूही येऊ देऊ नका, तरच तुम्ही खरे स्वामी भक्त ठराल.
तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय, हे सत्य आहे अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला इतरत्र शोधण्यापेक्षा प्रत्येक जीवात शोध, कारण मी सर्व जीवांमध्ये व्याप्त आहे. मी या सृष्टीतल्या प्रत्येक कणाकणात आहे. मी सर्वव्यापी आहे. तुझ्या जीवनात इथून पुढे सुख, समाधान आणि प्रगतीचे काळ येणार आहेत. चिंता करू नकोस, सर्व काही व्यवस्थित होणार आहे. स्वामींचे हे दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा आणि जर हा तुम्हाला संदेश आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करायला विसरू नका. स्वामी देव तुमचे कल्याण करोत. तुमच्या मागितलेल्या सर्व काही इच्छा पूर्ण होत. तुमची मुले बाळे सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. प्रार्थना करत रहा, कारण श्री स्वामी समर्थ महाराज प्रार्थना ऐकतात आणि त्याचे उत्तर देखील तुम्हाला देतात, यावर विश्वास ठेवा. Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.